सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. स्वर्गीय हिंदुराव पाटील यांनी समाजकारणातून जिल्ह्याचा विकास साधण्याचं काम केलंय. त्यांनी ग्रामीण भागाच्या विकासाचा पाया घातला. त्यांच्याच कार्याचा वसा बिद्री साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष बाबासाहेब पाटील आणि माजी जिल्हा परिषद सदस्य भूषण पाटील चालवत आहेत, असं प्रतिपादन शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित घाटगे यांनी केलं. बिद्री इथं स्वर्गीय हिंदुराव पाटील यांच्या अडतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त ते बोलत होते.
कागल तालुक्यातील बिद्री इथं स्वर्गीय हिंदुराव पाटील यांच्या अडतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. बिद्रीच्या दूधसाखर पतसंस्थेत स्वर्गीय पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन खासदार संजय मंडलिक, शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, माजी आमदार के पी पाटील यांच्या हस्ते झालं. स्वर्गीय हिंदुराव पाटील यांनी काळम्मावाडी धरणाच्या उभारणीत मोठं योगदान देत Kolhapur जिल्हा सुजलाम सुफलाम करण्याचं काम केलंय, असे उद्गार यावेळी समरजितसिंह घाटगे यांनी काढले. खासदार संजय मंडलिक, माजी आमदार के पी पाटील यांनीही मनोगतं व्यक्त केली. यावेळी ए वाय पाटील, बाबासाहेब पाटील, भूषण पाटील, अरुण जाधव, भरत पाटील, बिद्रीचे संचालक उमेश भोयटे, फिरोज खान पाटील, रणजित मुडुकशिवाले, R D Desai, Yuvraj Warke, Subhash Chougale, P B Kondekar यांच्यासह कागल, राधानगरी, भुदरगड तालुक्यातील कार्यकर्ते उपस्थित होते.